तर जय maharastra पब्लिक, सर्वांचं आपल्या न्यू Vlog मध्ये स्वागत आहे. तर आता बघू शकता, आता वाजलेले सात, सव्वा सात, सव्वा सात झालेले आहेत. तर या ठिकाणी सगळ्यांची कामं चालू आहेत. ही बघू शकता इकडं काकी साहेब वैरण टाकतायत. ही बघू शकता किरण शेठ बघू शकता. किरण शेठ, ओ किरण शेठ, किरण शेठ वैरण करतात. किरण शेठला भरपूर असं काम आहे. तर आज बघू शकता, आज सूर्य मावळा नाही, कसं काय काय माहित, साडेसात वाजले तरी मावळ नाही. काय सांगितलं सूर्याला बेरायला मावळ म्हणू की बस की किती रात्र आता लाईट बीट आहे माहिती, लाईट बीट. तर किरण शेठ म्हणतायत, नाव बघू शकता कुणाचं नाव काढलं हातावर. किरण शेठ म्हणतायत की अजून वैरण बिरण वैरण बी आहे पुढलं वैरण बिरण झाल्यावर सगळं लाईट बंद करा, म्हणजे आपल्या सूर्याची प्रकाश बंद करा असं बोलतायत. तर बघू आता तुम्हाला आमची वस्ती दाखवत आहे का. ही बघू शकता किरण शेठ, ओनली वन किरण शेठ. किरण शेठ बोला, काय म्हणणं आहे तुमचं? हा नाही, हा या ठिकाणी किरण शेठ बघू शकता कशी वैरण काढतायत, आपलं घालतायत. हा दूध बीत काढणार आहे का गायांचं? <laughs> गाईचं दूध काढणार आहे का? गाईचं दूध काढणार आहे? हा, दिरीला दूध गेलं सहा वाजता. आता मस्तपैकी किरण शेठ काय करणार आहे आता? आता काय करणार आहे र? हा, कुठे करून टाकायचं. जर कुणाला गाया बिया घ्यायच्या विकायच्या असतील तर आपल्या किरण शेठला संपर्क साधा, ते तुम्हाला सर्व बोलून देतील, करून देतील.
व्हिडिओ त्याचा व्हिडिओ काढ की, त्याचा व्हिडिओ काढ,
तर या ठिकाणी बघू शकता सूरज शेठ आलेले आहे. सूरज शेठ आपल्या चॅनल आहे बे, पोरगी बिरगी घ्यावी लागेल.
त्याचा व्हिडिओ काढ.
काढलाय की भाऊ, त्यापासून सुरू केलं. किरण शेठ बघू शकता.
अरे तसला नाही ना का बंद करी, मी काढतो व्हिडिओ त्याचा.
मग कसला व्हिडिओ काढायचा? नाही नाही, बंद होऊ शकत नाही. नाही
अरे काढतो, खरं काढतो येडे सगळे. अरे त्या रील सोडायची या.
कसली रे सांग बरं.
त्याला फेमस व्हायचे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग नोट.
सबस्क्राईब करा त्याला,
तर मित्रांनो, इथं आपण ब्लॉग लाईन करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा,
आपल्या आपल्या चॅनलला सब सब सबस्क्राईब कर, सबस्क्राईब काय म्हणतात रे?
सबस्क्राईब करा. हस्ती स्टँड का गाणं म्हणणे जा रहा हूं मैं अभी. हस्ती
तर आपल्या चॅनलला सब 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 काय म्हणते सांग की मला नीट.
सबस्क्राईब सबस्क्रायबर.
सब बरं ते काय असेल ते लाल ग बटन दाबा, पांढरं लाल ग बटन दाबा, ते शेजारची घंटी ते ती पण दाबा.
आणि ते शेजारी घंटा येते, ते घंटा बी दाबा.
तर आपल्या चॅनल सबस्क्राईब होईल.
अरे बाया कुठेतरी जरा व्हिडिओ काढायचा लागा तुझा.
अशा नवीन व्हिडिओसाठी लाईक करा.